नमस्कार, सगळ्या माझ्या गोडगोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. तर बघा, प्रत्येक दिवस हा एक नवीन ऊर्जा घेऊन उगवत असतं आणि आज आहे अक्षय तृतीया. आपल्याला बघा कोंबडाही सकाळी सकाळी बाग देऊन जागवतोय. तर आज आहे मैत्रिणी अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. तर हे बघा, असं छान आपल्या वावरामध्ये टोमॅटो आहे ते मैत्रिणी. खूप सारं ऊन आहे मैत्रिणींनो, तर काय ह्या उन्हामुळं तर बाहेर पाऊल देखील टाकावं वाटत नाहीये. आणि इकडं समोरच्याच वावरामध्ये आहे झेंडू मैत्रिणींनो. तर हे बघा, मी आत्ताच आपल्या झेंडूच्या वावरात देखील जाऊन झेंडूचे फुले देखील आणलेले आहे ते, कारण आज अक्षय तृतीयाच्या पूजेसाठी आपल्याला झेंडूचे फुले देखील लागणार आहे, म्हणून मी घेऊन देखील आलेली फुलं पण. आणि आता चैत्र महिना संपलाय आणि वैशाखाचा एवढा कडाक्याचा उन्हाचा महिना मैत्रिणी सुरू झालेला आहे. आता माझा बऱ्यापैकी सकाळी सकाळी स्वयंपाक देखील आवरलेला आहे आणि म्हटलं चला आता नंतर थोडीशी गरमागरम कुरडे भजी काढावा, कारण जेवायच्या वेळेसच पटकन काढून घेतली का खायला देखील भारी वाटतं ते. आणि घरात पूजा देखील मांडून घ्यायची आहे. तर गावाकडं, शहरामध्ये काय माहीत करतात का नाही, पण गावाकडं मैत्रिणी पहिल्यापासून हा म्हणजे अक्षय तृतीया सण साजरा करत आलेले आहे आपले पूर्वजच. तर त्यांचंच बघून सगळेजण करतात ते, कारण जे काही सणसुदी आहे आपण सगळी साजरी केलीच पाहिजे मैत्रिणींनो. आणि अक्षय तृतीया म्हणजे मैत्रिणींनो हा 3.5 मुहूर्तापैकीचा एक दिवस आहे. तर ह्या दिवशी मैत्रिणी आपण सगळेजण काही ना काही वेगवेगळे म्हणजे शुभ कार्य करत असतो. लग्न कार्य असू द्या किंवा घरातले पूजा अर्चा वास्तुशांतीच्या असू द्या, तर ह्या दिवशी मुहूर्त काढावा लागत नाही. अगदी ह्या दिवशी मुहूर्त नाही काढला तरी चालतो, कारण ह्या दिवशी केलेलं कार्य हे शुभ असतं, कारण हा 3.5 मुहूर्तापैकीचा एक दिवस आहे म्हणून मैत्रिणींनो. तर आजच्या दिवसाला लग्न देखील भरपूर आहेत आणि आमच्याकडे देखील खूप सारे लग्न आहे आजच्या दिवशी. तर चला घरातलं आपलं सगळं पूजाविधी आपला याचा अक्षय तृतीयाचा आवरून लग्नाला देखील जायचं आहे. तर पटपट आपण घरातलं सगळं आवरून घेऊ मैत्रिणी. आणि घरात चला पटकन आता मी भजे कुरड्याच राहिले, बाकी स्वयंपाक तर आवरलाय ते करून घेते आणि पूजा मांडून घेऊ. आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे मैत्रिणींनो आणि माझं आता इथे कुरड्या तळायचं काम चाललेलं आहे. आता बाकी आपला सगळा स्वयंपाक आवरलेला आहे आणि सरशेवट म्हटलं चला कुरडई भजी करून घ्यावा, कारण कुरडई भजी ही गरमागरमच खायला छान वाटतीये. तर आता मी इथे पटपट आपल्या अशा कुरड्या तळून घेते मैत्रिणींनो. तर सगळ्यांचा स्वयंपाक आज आवरला असणार आहे, प्रत्येकाच्या घरी अक्षय तृतीयानिमित्त गडबड गडबड असणार आहे स्वयंपाकाची. तर हे बघा आता मस्तपैकी आता आपल्या कुरड्या अशा बघा किती छान अशा फुलल्या ते. आधीचा तुकडा थोडा डागून गेला हा. हे बघा मस्तपैकी कुरडे झाली. आणि आता भज्याचंही पीठ मी भिजून ठेवलेलं आहे. आता मस्तपैकी गरमागरम भजे सोडून घेते तेलामध्ये.
तर गरमागरम एकदम मस्तपैकी भजे लागतात मैत्रिणी, म्हणून म्हटलं चला आता आहे ना भजे सरशेवट आपण बनवून घेऊ. तर काही काही स्वयंपाक बनवलेला आहे आज अक्षय तृतीयानिमित्त. आपल्या पितृंना नैवेद्य असतो आजला, तर तो पूर्ण स्वयंपाक आणि नैवेद्य आता मी जरा भरून घेणार आहे आपली भजे झाली की. इथे मैत्रीण आपला एक घाणा मस्तपैकी तळून झालेला आहे. इकडं बघा छान असे टम्म फुगलेत भजे, कारण थोडासा सोडा आणि थोडासा ओवा टाकला का एकदम टेस्टी आपले भजे होतात. आणि हिरव्या मिरचीची बनवायची, म्हणजे जे काय हॉटेल टाईपचे भजे असतात ना मैत्रिणी, अगदी तसेच भजे होतात. इकडे बघू शकता. तर चला दुसरा घाणा मी टाकून घेते भज्यांचा. तर छानपैकी आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामुळं आपले भजेही मस्तपैकी पटकन बनले ते. आता दुसराही घाणा सोडून घेतला मैत्रिणींनो. तर चला थोडा वेळ ठेवणार आहे मी आणि मग पलटी मारणार आहे आता, कारण एक साईड आपण चांगली तापून देऊ. हे बघा इकडं तेलात सोडलाय आणि इकडं छानपैकी आपल्या कुरड्या तळून झालेल्या आहे ते, आणि इकडं ही आपली भजी. तर सगळा स्वयंपाक आवरलेला आहे मैत्रिणींनो. आता किचन कसा स्वयंपाकाचा राहाडा म्हटल्यावर जरा गडबड गडबड होती. तर चला आवरून घेते आणि आता मला पूजा वगैरे मांडायची आहे. आता स्वयंपाक हा भजे तळून झाले की पूजा मांडून घेते. तर छानपैकी स्वयंपाक झाला, नैवेद्य झाले, आता मी पूजा मांडून घेते. तर साध्या सोप्या पद्धतीनेच मैत्रिणी पूजा करणार आहे. आपलं पाटावरती ना एक नवीन वस्त्र असं घ्यायचं आणि त्याच्यावर कसलीही रास तांदळाची किंवा गव्हाची रास वगैरे काढायची. तर आता मी इथे तांदळाचीच रास लावणार आहे मैत्रिणी. आणि हा आहे करा. तर मैत्रिणी जर घरातील आपला म्हणजे पुरुष गेला असला तर कऱ्याची पूजा करतात आणि स्त्री गेली असली तर केळी, आणि दोन्ही गेले असली तर करा केळीची पूजा करून घेतात. तर मी इथे कराच ठेवलेला आहे, कारण माझे सासरे गेलेले आहेत ना, मग म्हणून मला ही पितरांची आपल्या पूजा करायची आहे. तर मी इथे पाणी टाकून घेतलेले आहे मैत्रिणी. त्याच्यामध्ये आता पैसा, अक्षदा आणि थोडीशी फुलं वगैरे टाकायची, कारण आमच्याकडं पूर्वीपासून ज्या पद्धतीने अशी पूजा करत आलेली आहे त्याच पद्धतीने मी ही पूजा करून घेते मैत्रिणींनो. तर आजच्या दिवसाला आहे ना आपल्या पितृंना बोलवायचं असतं, कारण आपल्या घरामध्ये काही ना काही अडीअडचणी असतात, तर त्या दूर व्हावात आणि पितृंनी म्हणजे आपल्याला सुखशांती नांदावी आपल्या घरात, म्हणून आजच्या दिवसाला ह्या अक्षय तृतीयाला आपल्या पितृंची पूजा वगैरे करायची असते मैत्रिणींनो.
तर आता आपल्या शेतातील फुलं आणलेली आहेत. थोडंसं म्हटलं चला फुलांचंही डेकोरेशन करून घ्यावा. आपल्या शेतात आहे ते भरपूर फुलं. तर हा दोरा एक राहिला मैत्रिणींनो, कारण दोरा असा याला सुतून घ्यायचा असतो. तर असे 4-5 वेढे मारून घ्यायचे गळ्याला आपल्या ह्या कर्याच्या. चला आहेत भरपूर फुलं, तर म्हटलं चला आता थोडंसं फुलांचंही डेकोरेशन करून घेऊ मैत्रिणी. मग मी अगरबत्त्या लावून घेते जरा. तर मस्तपैकी कुरडई, भजी आणि बटाट्याची भाजी, श्रीखंड असा सगळा मेनू बनवलेला आहे. तर तिखट फोडणीचं आमटी बनवली मैत्रिणींनो. तर आज आपल्या अक्षय तृतीया निमित्ताने अशी आपली आजची थाळी आहे ही. इकडे तिखट वरण आहे, आमटी म्हणू शकतो किंवा वरण मैत्रिणी. तर आज आहे असा आमचा मेनू. तर कसा वाटला आजचा बेत आणि अक्षय तृतीयाच्या पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बाय मैत्रिणींनो.